नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, कसे आहात? तुमचं स्वागत आहे prafulla maske YouTube चॅनलमध्ये. क्रिकेट दिलसे. क्रिकेट दिलसे म्हणजे क्रिकेट जगतामधील चालू घडामोडींवरती घेतला गेलेला आढावा. तर मित्रांनो, क्रिकेट जगतामधून आता एक महत्त्वाची अशी बातमी येत आहे की आता B.C.C.I.ने काही नियम आखलेले आहेत आणि खूप स्ट्रिक्ट असे नियम आखलेले आहेत. त्यापैकी पहिला नियम असा आहे की आता क्रिकेटपटूंना कोणत्याही दौऱ्यावरती जाताना फॅमिलीला सोबत घेऊन जाता येईल, पण ते काही वेळांसाठीच. पूर्ण वेळ दौऱ्यावरती क्रिकेटपटूसोबत त्यांची फॅमिली असणार नाही. म्हणजे समजा दौरा मोठा असेल, 45 दिवसांपेक्षा मोठा दौरा असेल तर फक्त 2 आठवड्यांसाठी फॅमिली त्यांच्यासोबत असू शकते आणि 45 आठवड्यांपेक्षा कमी छोटा दौरा असेल तर मग फक्त आठवड्याभरासाठी फॅमिली क्रिकेटपटूंसोबत राहू शकते. या पहिल्या नियमाबद्दल बोलायचं झालं मित्रांनो, तर या नियमाबद्दल पहिल्यापासून वाद राहिलेला आहे मित्रांनो. काही जणांचं असं मत असतं की फॅमिलीसोबत असेल तर क्रिकेटपटू फ्रेश राहतील आणि काहींचं मत असं आहे की त्यामुळे त्यांना डिस्ट्रॅक्शन होईल. तर B.C.C.I.ने दुसरा असा कडक नियम आखलेला आहे आणि तो म्हणजे की क्रिकेटपटू ज्या वेळेस आपल्या एका स्टेडियमपासून दुसऱ्या स्टेडियमकडे किंवा समजा आता इंग्लंड दौरा आहे आणि आता एका सिटीमधून दुसऱ्या सिटीकडे त्यांना जायचं असेल तर जी काही त्यांच्या बस असते किंवा जे काही प्लेन असेल, विमान असेल, तर संपूर्ण टीम एकाच विमानातून किंवा एका प्लेनमधून जाणार आहे. तर भारतीय क्रिकेटच्या दृष्टीने हा चांगला नियम वाटतो मित्रांनो, कारण ज्या खेळाडूंमध्ये जे वाद असतात ते तेथेच त्या ठिकाणी विसरून देशासाठी क्रिकेट खेळायचं असतं आणि जेवढं एकत्रितपणा त्यांच्या वागण्यात, चालण्या आणि बोलण्यामध्ये असतो तोच एकत्रितपणा मैदानावरतीही दिसतो मित्रांनो आणि त्याचा फायदा टीमलाच होत असतो. तर B.C.C.I.च्या या निर्णयाचं स्वागत करायला पाहिजे. खरंच छान निर्णय आहे हा आणि छान नियम आहे. तर तिसरा आणि अतिशय महत्त्वाचा नियम म्हणजे प्रत्येक खेळाडूला, प्रत्येक क्रिकेटरला आता रणजी क्रिकेट खेळणं बंधनकारक असणार आहे, म्हणजे देशांतर्गत क्रिकेट. मग तो खेळाडू किती का मोठा असेना, किती स्टार असेना, त्याने कितीही धावा केलेल्या असाव्यात किंवा त्याची सर्वोच्च अशी कामगिरी असावी किंवा तो IPLच्या स्पर्धांमध्ये मोठ्या बक्षीस, मोठ्या प्राईजला विकला गेलेला का असेना, त्याला आता रणजी क्रिकेट खेळावंच लागणार आहे. हाही निर्णय अतिशय चांगला निर्णय आहे मित्रांनो. तर काही दिवसांपूर्वी तुम्ही ऐकलं होतं, ईशान किशन देशांतर्गत क्रिकेट खेळण्यासाठी मनाई केली होती, म्हणजे तो स्वतः नाही खेळत म्हटला होता, तर त्याला आजीवन बंदी घालण्यात आली होती. तर हा निर्णयही चांगला आहे, म्हणजे किती का स्टार क्रिकेटपटू असेना त्यांना रणजी खेळणं आवश्यक आहे. तर मित्रांनो, B.C.C.I.च्या या सर्व नियमांबद्दल तुम्हाला काय वाटतं मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओजला लाईक करत जा आणि माझ्या चॅनलवर नवीनवरती असाल, माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. मी तुमच्यासाठी नवीन नवीन फ्रेश असे क्रिकेट जगतामधील व्हिडिओ घेऊन येत असतो. चला तर मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया मित्रांनो, तोपर्यंत बाय.